हाय सगळ्यांना, या सगळ्यांनी लाईव्हला पटापट. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? हाय, झालं का जेवण? कमेंट करत सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर लाईव्ह लाईक करायचे आहे. कमेंट करत चला पटापट. दिसत नाही मॅडम, आम्ही कॅमेरा बंद केलेला आहे. बोला, तुमचं जेवण झालं का? राहुल, जेवण झालं का? कमेंट करत चालायचे आहे. लाईव्हला लाईक करा. हाय MS Sandeep status. Like करायचे आहे लाईव्हला आल्यानंतर. मटन, अच्छा अच्छा. लाईक करा लाईव्हला. पाऊस आहे का तुमच्या गावाकडे? तुम्ही काय केले जेवण ताई साहेब? ताई साहेब, आम्ही बटाट्याची भाजी, चपाती, भात. आम्ही गावात नाही राहत ओ. हो का? तुम्ही गावाच्या बाहेर राहतात का? तुम्ही कुठले आहात? लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. पटापट कमेंट करत चला. धाराशिव, धाराशिवमध्ये राहतात का? धाराशिवमध्ये राहतात का तुम्ही? अच्छा अच्छा. तुमच्या धाराशिवला पाऊस आहे का? तुम्ही लाईक नाही केलं मला, लाईक करा लाईव्हला.
आज काही बनवायचे व्हिडिओ नाही टाकला काय? आज काही बनवायचे व्हिडिओ नाही टाकला का? नाही नाही नाही, रेसिपी चॅनलला म्हणतात ना? नाही नाही नाही, रेसिपी चॅनलला सध्या स्टॉप दिलेला आहे. पित्तरपाटा चालू आहे ना. दिवाळी झाली की मग टाकूया मस्तपैकी रेसिपी नॉनव्हेजची. होय. सध्या नाही टाकत आहे त्या चॅनलला, टाकूया लवकरच. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईक करायचे आहे लाईव्हला आल्यावर सगळ्यांनी. कमेंट करत चला पटापट. चिकन बिर्याणीचं टाका. नक्कीच, मी खूप छान चिकन बिर्याणी बनवते. नक्कीच चिकन बिर्याणी रेसिपी टाकणार, पण दिवाळी झाल्यानंतर, आत्ता नाही. लाईव्हला आल्यावर सगळ्यांनी कमेंट करायचे आहे, लाईक करायचे आहे, नवीन असून सबस्क्राईब करायचे आहे. चला पटापट कमेंट करा बरं. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. तुम्ही दिसत नाही ओ. आम्ही कॅमेरा बंद केलाय ओ. आमची लाईव्ह सकाळी असते ना, कॅमेरा चालू असतो मग. आता आम्ही जेवण करत आहोत म्हणून कॅमेरा बंद केलेला आहे. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. सीसीला थांबायचं नाही. सगळ्यांनी सीसी वरून खाली येऊन कमेंट करायची आहे पटापट. ओके. तुमच्या धाराशिवमध्ये पाऊस आहे की नाही सांगितलं नाही राहुल तुम्ही. राहुलजी. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सगळ्यां ताईन दादा माझा नमस्कार. शेतकरी दादा नमस्कार. झालं का जेवण? लाईव्ह बंद झाली वाटतं. हो, खूप पाऊस मॅडम. हो का? खूप पाऊस आहे का? शेतकरी दादा, जेवण झालं का? नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा. हो.
सगळ्यांनी मस्त मस्त कमेंट करत चला. रानात आहे. हो झाले. रानात काय चाललं आहे? एवढ्या रात्रीचे काम चालू आहे की काय? काय जेवण करता? आम्ही बटाट्याची काळी भाजी, भात, चपाती बनवली आहे. या जेवण करण्यासाठी. लाईक करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती. चार जण आहे लाईव्हला, एकच लाईक दिसतोय. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होऊन जाईल. कमेंट करत चला पटापट. शेतकरी दादा गेले का काय तुम्ही? आहे आहे. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. राहुलजी आहे की नाही, गेलेत कुठं फिरायला? बोला बोला बोला, कमेंट करत चला. आहे ओ. जेवण झाले का? हो दादा, आत्ताच जेवण झालं. बसलो आहोत. सगळ्यांनी सपोर्ट करा. आहे. कमेंट करत चला मग. लवकर पटापट कमेंट करा. हो ना, लाईव्हला येतात, कमेंट नाही करत. राहुलजी लाईक करा लाईव्हला. बायको सोबत गप्पा मारत आहे. हो का? तुमचं लग्न झालेलं आहे का? बोला पटापट सर्वांनी लवकर. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. राहुलजी, लग्न झालंय का तुमचं? यारा हो यारा. एकमेकांना सपोर्टमुळे आपण सगळे पुढे जायचे. हो दादा, बरोबर बोलले. हो, माझ्या मुलांचे लग्न आहे या वर्षी. बापरे, एवढे मोठे मुलं झाले काय तुमचे? तुमच्या मुलांचं लग्न आहे? बापरे, मग तुम्ही तर बाबा आहे, तुम्हाला राहुल बाबा म्हणावं लागेल. होय, अच्छा.
मुलाचं लग्न आहे की मुलीचं लग्न आहे राहुल बाबा तुमच्या? माझे वय 54 वर्ष आहे, 45 वर्ष आहे. 45 वर्ष आहे का? अच्छा अच्छा. मग तुम्ही तर खूपच लहान आहात. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचे आहे. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईक करा पटापट. काय मॅडम, मजाक करता आहे का? हो, मजाक तर करायलाच पाहिजे. मजाक नाही केली तर कसं होईल? राहुल बाबा, तुम्हाला जावई येतील की सून येणार आहे? सुनबाईचं आगमन लवकर होईल मग तुमच्या घरामध्ये. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. ओके. राहुल बाबा, तुम्ही शेतकरी आहात का नोकरीला आहे कुठे? तुमचे वय काय आहे? माझे? मी आत्ताशी 12 वर्षाचे आहे. मी खूप छोटी आहे. 12च वर्ष वय आहे माझे. जॉब करतो. हो का? प्रायव्हेट जॉब करतात काय तुम्ही? अच्छा अच्छा. कुठे जॉबला? प्रायव्हेट जॉबला कुठे आहेत? मग तुमच्या फ्रेंडला पण सांगत चला लाईक करायला, सबस्क्राईब करायला. धाराशिवमध्ये हो का? हो, आम्ही मॅरिड आहोत.
लाईक करत चालायचं आहे सगळ्यांनी. लाईव्हला आल्यावर पटापट कमेंट करायचे आहे. ओके, कमेंट करत चला. लाईक करायचे आहे सगळ्यांनी, पटापट लाईक करा. कोणीतरी लाईक केलेलं नाही आहे लाईव्हला आल्यावर. बोबडी वळती आज. आमचे मिस्टर दुसऱ्यांच्या शेतात जाऊन काम करतात. हातमजुरीचं काम करतात ते दुसऱ्यांच्या शेतात जाऊन. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. सगळे गेलेत की काय कुठे गावाला फिरायला? कमेंट करत चला पटापट. लाईक करा लाईव्हला. आज भरपूर कमी लोक आलेले आहे लाईव्हला. छान, खूप मेहनती माणूस आहे. हो, तुमच्यासारखंच. जीव लावा त्याला. सगळ्यांनी कमेंट करत चला पटापट. लाईव्हला आल्यावर CC वरून खाली यायचं आहे, लाईक करायचे आहे. नवीन असल्यावर सबस्क्राईब करा. या बरं पटापट लाईव्हला चला. सपोर्टिंग कमेंट पाठवत चला. खाना पीना हो गया तुम्हारा सबका? आ जाओ लाइव लाइव पे. आते हो और भाग जाते हो. बोला, कमेंट करत राहा. लाईव्हला असणाऱ्यांनी सगळ्यांनी पटापट कमेंट करायची. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. नवऱ्याला जीव लावायचे, मोबाईलच्या नादात बाया नवऱ्याकडे दुर्लक्ष करतात. बर बर. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. सगळ्यांनी कमेंट करायची आहे, तुम्ही झोपायचे नाही. चला पटापट कमेंट करा, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. लाईक करायचे आहे. ज्यांचे ज्यांचे चॅनल आहे त्यांनी कमेंट करून सांगा, त्यांना सपोर्ट करायला जाईन.
आपण आता थोड्या वेळ पूर्वी लाईव्ह घेतल्यामुळे थोडीशी पब्लिक कमी आहे आता. मग अशी आपल्या लाईव्हला भरपूर जण येऊन गेलेत. आता कुठेतरी गेले असतील जेवण करण्यासाठी. नवीन आसन चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. कमेंट करत चला. सगळ्यांचे जेवण झाले आहेत का? नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ओके. होय. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. चला पटापट कमेंट करत चला बरं. सीसीला असणाऱ्यांनी पटकन खाली यायचं आहे, कमेंट करायचे आहे. बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही कमेंट टाकत चला. कमेंट करायचे आहे पटापट. खूप धार्मिक आहात तुम्ही. हो मग काय, आम्ही धार्मिकच आहोत, देव धार्मिक आहोत आम्ही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला. सपोर्टिंग पांडुरंगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. सबको कमेंट करना है. लाईक करो, सबस्क्राईब करो. खाना हो गया क्या तुम्हारा? या धाराशिवमध्ये कधी नक्कीच येऊ आम्ही धाराशिवला.
नक्कीच येऊ तुमच्या गावाकडे फिरण्यासाठी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. एवढ्या वेळातून आत्ता लाईक केले. तुमची जन्मतारीख आहे. अहो, माझ्या जन्मतारखेसोबत तुम्हाला काय घेणं आहे? कमेंट दुसरी करत चला की. तुम्हाला सांगितलं ना, माझं वय 80 आहे. मी 80 वर्षाची म्हातारी आहे. बाय बाय बाबा, बाय. गुड नाईट सगळ्यांना. Take care. झोपा. सगळ्या बाबा लोकांना बाय. आम्ही पण आता लाईव्ह बंद करणार आहोत. शेतकरी दादा गेले वाटतं. त्यांनी लाईव्ह चालू केला असेल त्यांचा.